व्यभिचार फक्त तुम्हाला मनोरंजन करण्यासाठी नाही, तो तुम्हाला गुलाम बनवू इच्छितो. तो तुमच्या विचारांवर इतका सत्ता मिळवू इच्छितो की तुम्ही देवाचा आवाज ऐकू शकत नाही. TV show किंवा सोशल मीडिया अकाउंट जे सतत व्यभिचाराचे बी तुमच्या मनात पेरत आहेत. तुमचं प्रार्थना जीवन प्रभावित होतं, देवाच्या वचनावर लक्ष कमी होतं. तुम्ही कधी विचार केला आहे का की देवाचे निवडलेले लोक सततच्या संघर्षांना का सामोरे जातात, विशेषतः व्यभिचाराच्या आत्म्याशी संबंधित? हे फक्त एक योगायोग नाही. शत्रूला माहीत आहे की तुम्ही किती सामर्थ्यवान आहात, तुमच्यावर किती प्रभाव आहे आणि तुमचा दैवी उद्देश काय आहे, आणि तो तुम्हाला थांबवण्यासाठी कधीही थांबत नाही. व्यभिचार फक्त प्रलोभन नाही, तो तुमचं भविष्य, तुमच्या साक्षी आणि देवाशी तुमच्या संबंधावर टार्गेट केलेलं एक शस्त्र आहे. या सामर्थ्यशाली संदेशात आपण चार खोल कारणे पाहणार आहोत की देवाचे निवडलेले लोक व्यभिचाराच्या आत्म्याशी का लढतात. ही माहिती फक्त डोळे उघडण्यासाठी नाही, तर तुम्हाला तुमच्या अभिषेकामध्ये ठाम उभे राहण्यासाठी बुद्धीने सज्ज करण्यासाठी आहे. पहिले कारण, तुमची साक्ष नष्ट करण्यासाठी. कल्पना करा, तुम्ही अनेक वर्ष देवाबरोबर चाललात, त्याचा हात तुम्हाला मार्गदर्शन करताना, जपताना, आशीर्वाद देताना पाहिलात. तुमच्या आजूबाजूचे लोक तुम्हाला देवाचं मूल किंवा एक सेवक म्हणून ओळखतात. तुमच्या बोलण्यामुळेच नव्हे तर तुमच्या जीवनशैलीमुळे ते तुम्हाला मान देतात. तुमचं आयुष्य देवाच्या चांगुलपणाचं आणि सामर्थ्याचं साक्षीपत्र बनलं आहे. आणि मग एक दिवस तुम्ही सावधानी सोडता. सुरुवात अगदी लहानशा गोष्टीने होते. एखादा छेडछाड करणारा मेसेज, लांबलेली नजर किंवा निष्पाप वाटणारा विचार ज्याला तुम्ही लगेच नकारत नाही. व्यभिचाराचा आत्मा वादळासारखा घरात शिरत नाही, तो रात्रीच्या चोरासारखा हळूहळू आत घुसतो आणि बघता बघता तुम्ही प्रलोभनाच्या जाळ्यात अडकता. एका चुकीच्या निर्णयामागे दुसरा निर्णय येतो आणि मग तुमचा देवाच्या मार्गातून पडण्याचा प्रवास सुरू होतो. आता याच्या परिणामांचा विचार करा. ज्यांनी तुमच्या विश्वासाचं कौतुक केलं होतं, ज्यांनी तुमच्या जीवनात देवाचं सामर्थ्य पाहिलं होतं, ते गोंधळून जातात. काही लोक दुःखी होतात. ते स्वतःला विचारतात, जर तुमच्यासारखा एखादा जो प्रभूमध्ये इतका दृढ दिसत होता तोही पडू शकतो, तर माझ्यासाठी काय आशा आहे? तुम्हाला समजते का की शत्रू कसा कार्य करतो? तो फक्त तुमच्या मागे नसतो, तो त्या सर्वांच्या मागे असतो जे तुम्हाला पाहत आहेत. तुमची साक्ष, तुमचा प्रभाव, इतरांना ख्रिस्तामागे चालण्यासाठी प्रेरित करण्याची तुमची क्षमता, तो सगळं नष्ट करू इच्छितो. दावीद राजाचा विचार करा. तो देवाच्या मनाप्रमाणे मनुष्य होता, योद्धा, नेता, स्तोत्रकार. पण जेव्हा त्याने बतशेबेबरोबर व्यभिचाराच्या आत्म्यापुढे शरणागती पत्करली, तेव्हा परिणाम भयंकर झाले.
त्याचं पाप वैयक्तिक राहिले नाही, ते सार्वजनिक झालं. संदेष्टा नाथानने त्याला सामोरे जाऊन म्हटले, या कृतीने परमेश्वराच्या शत्रूंना निंदा करण्याची मोठी संधी दिलीस. दाविदाचे पाप फक्त त्याला नाही तर त्याच्या साक्षीला कलंक लावणारे ठरले आणि देवाच्या नावाची थट्टा करण्यासाठी शत्रूंना शस्त्र दिले. आता हे आपल्या जीवनाशी जोडा. कल्पना करा, तुम्ही एखाद्या नव्या विश्वासणाऱ्याचे मार्गदर्शक आहात. तो तुमच्याकडे प्रामाणिकपणे देवभक्त जीवन जगणारा म्हणून पाहतो किंवा एक सेवक पास्टर म्हणून पाहतो. पण जेव्हा तुम्ही व्यभिचारामध्ये पडता तेव्हा त्याचा विश्वास डळमळतो. तो विचार करू लागतो की पवित्र जीवन जगणे खरंच शक्य आहे का? किंवा दुसरे उदाहरण घ्या. समजा तुम्ही पालक आहात आणि तुमची मुलं तुमच्याकडे पाहून जगायला, प्रेम करायला आणि देवामागे चालायला शिकत आहेत. पण जर तुम्ही व्यभिचाराच्या जाळ्यात अडकला आहात, इवन गुप्तपणे, तर त्याचा परिणाम अशा स्वरूपात होऊ शकतो जसा तुम्ही अपेक्षित केला नसेल. कदाचित तुम्ही दूरचे, चिडचिडे किंवा तुमच्या विश्वासामागे अस्थिर दिसू लागता. तुमची मुलं कदाचित काय घडतंय ते समजू शकणार नाहीत, पण त्यांना त्याचा परिणाम नक्की जाणवेल. व्यभिचाराचा आत्मा तुमची साक्ष नष्ट करण्यासाठी लढतो, कारण तुमचं जीवन हे देवाच्या तेजाचं प्रतिबिंब आहे. जेव्हा तुम्ही पवित्रतेत चालता तेव्हा तुम्ही जगाला दाखवता की देवाला खरंच सन्मान देणारं जीवन जगणं शक्य आहे. तुम्ही आशेचा किरण बनता, ख्रिस्ताच्या सामर्थ्याने बदललेल्या जीवनाचा जिवंत पुरावा बनता. पण जेव्हा तुम्ही पडता, शत्रू फक्त तुमचे नाही तर तुम्ही ज्या देवाची सेवा करता त्याची बदनामी करण्यासाठी त्याचा उपयोग करतो. म्हणूनच तुम्हाला जागृत राहणं आवश्यक आहे. पहिले पेत्र 5वा अध्याय आणि 8व्या वचनामध्ये चेतावणी दिली आहे, सावध असा, जागे राहा, तुमचा शत्रू सैतान हा गर्जणाऱ्या सिंहासारखा कोणाला गिळावे हे शोधत फिरतो. आता दुसरे कारण आपण बघूयात की का हा व्यभिचाराचा आत्मा तुमच्या जीवनात काम करतो. व्यभिचाराचा आत्मा तुमच्या दैवी उद्देशापासून तुम्हाला भटकवण्यासाठी लढतो. तुम्ही कधी लक्ष दिलं आहे का की सर्वात महत्त्वाच्या क्षणांमध्ये जेव्हा तुम्ही प्रगतीच्या मार्गावर असता किंवा तुमच्या निवडीच्या बोलावणीच्या पूर्णतेकडे पाऊल टाकायला तयार असता, तेव्हा कधीकधी काहीतरी अचानक येऊन तुमचं लक्ष वेधून घेतो. हे फक्त योगायोग नाही, हा शत्रूचा खरा प्लॅन करून केलेला हल्ला आहे. आणि त्याच्या सर्वात कुशल शस्त्रांपैकी एक म्हणजे व्यभिचाराचा आत्मा. व्यभिचार असा अचानकच येत नाही, तो नियोजित असतो. तो तुम्हाला तुमच्या दैवी उद्देशापासून भटकवण्यासाठी, देवाने तुम्हाला दिलेल्या कामाकडे लक्ष हटवण्यासाठी येतो आणि तुम्हाला त्याच्या रचनेतील उद्देश पूर्ण करण्यापासून दूर ठेवतो. शत्रूला हे माहीत आहे की जर तो तुम्हाला भटकावू शकतो तर तो तुमच्या प्रगतीला डिले करू शकतो, म्हणजे उशीर लावू शकतो. आणि जर तो डिले करू शकतो तर तो तुम्हाला हताश करून तुम्हाला संपूर्णपणे हार मानायला भाग पाडू शकतो.
शमशोनबद्दल विचार करा. तो एक असाधारण अभिषेक मिळालेला माणूस होता. जन्मापासूनच इस्रायलला पलिष्ट्यांच्या ताब्यातून मुक्त करायला निवडला गेला होता. पण काय घडलं? व्यभिचाराचा आत्मा दलीलाद्वारे प्रकट झाला. तिने काय केलं? तिने त्याला भटकवलं. ती इतकी आकर्षक ठरली की तो आपलं मिशन विसरला. शेवटी त्याची ताकद घेतली गेली. उद्देश डिले झाला, म्हणजे उद्देशाला उशीर लागला आणि त्याचं जीवन लवकरच संपलं. सॅमसनचं पतन त्याचं शक्ती नसल्यामुळं झालं नव्हतं, तर तो भटकल्यामुळं झालं. आता हे आपल्या आयुष्यासाठी विचार करा. समजा तुम्ही एखादे तरुण किंवा तरुणी आहात. तुमच्या कामात किंवा सेवेत आवड आणि उद्देश ठरवलेला आहे. तुम्ही प्रार्थना करत आहात, उपवास करत आहात, देवाचे मार्गदर्शन शोधत आहात आणि अचानकच तुमच्या जीवनात काहीतरी येतं. कदाचित एखादा सहकारी जो जरा जास्त मैत्रीपूर्ण वाटतो, कदाचित ती खास वेबसाईट जे तुम्हाला वाटते की कोणी बघत नाही, किंवा TV show किंवा सोशल मीडिया अकाउंट जे सतत व्यभिचाराचे बी तुमच्या मनात पेरत आहेत. प्रारंभी हे नुकसानदायी वाटत नाही, फक्त थोडंसं खेळकूद वाटतं. तुम्ही स्वतःला सांगता फक्त एक व्हिडिओ आहे, फक्त एक क्षणिक विचार आहे, पण लवकरच तुम्ही पूर्णपणे त्यात बुडलात. तुमचं प्रार्थना जीवन प्रभावित होतं, देवाच्या वचनावर लक्ष कमी होतं, तुमच्या उद्देशाबद्दल असलेली स्पष्टता मंद होते. तुम्ही दैवी संधी गमावू लागता, कारण तुमचं मन आणि आत्मा अशा युद्धात अडकलेला असतो ज्यात तुमची तयारी नव्हती. व्यभिचार फक्त तुम्हाला मनोरंजन करण्यासाठी नाही, तो तुम्हाला गुलाम बनवू इच्छितो. तो तुमच्या विचारांवर इतका सत्ता मिळवू इच्छितो की तुम्ही देवाचा आवाज ऐकू शकत नाही. तो तुमच्या हृदयात अपराध आणि लाज निर्माण करू इच्छितो, जेणेकरून तुम्ही कृपेच्या सिंहासनापर्यंत पोहोचणे थांबवाल. आणि जेव्हा तुम्ही भटकल्यामुळे फसलेले असता तेव्हा तुम्ही अंधाराच्या राज्यासाठी धोका बनत नाही. समजा तुम्ही एक संगीतकार आराधक आहात ज्याला लोकांना देवाच्या उपस्थितीत घेऊन जाण्यासाठी निवडलं आहे, पण आपल्या हृदयाची तयारी करण्याऐवजी आणि अभिषेकात वाढण्याऐवजी तुम्ही अशा अश्लील चित्र व्हिडिओमध्ये किंवा मूव्ही सिरियल्समध्ये वेळ घालवत आहात जे तुमच्या देहाला खाद्य घालतात. आणि मग जेव्हा सेवेसाठी उभे राहता तेव्हा रिकामेपण जाणवतं, पवित्र आत्म्यापासून तुटल्यासारखं वाटतं, आतून कळतं की काहीतरी चुकीचं आहे, पण दुरुस्ती कशी करावी हे कळतच नाही, कारण व्यभिचाराच्या प्रलोभनाने तुमची आत्मिक ताकद चोरी केली आहे. किंवा तुम्ही पालक आहात ज्यांना मुलांना परमेश्वराच्या भीतीत वाढवण्याची निवड आहे, पण त्यांच्यात गुंतवणूक करण्याऐवजी तुम्ही गुपचूप पापांच्या मागे लागता. आणि जेव्हा तुमची मुलं मार्गदर्शनासाठी तुमच्याकडे पाहतात तेव्हा त्यांना अनुपस्थिती, विचलित असा माणूस दिसतो. शत्रूला ठाऊक आहे की जर त्याने तुम्हाला विचलित केलं तर तुमच्या अपयशातून पुढची पिढी प्रभावित होऊ शकते. पण ऐका, तुमचं ध्येय इतकं मौल्यवान आहे की व्यभिचारसारख्या गोष्टींनी ते बाजूला सारता येत नाही. देवाने तुमच्या आत महानतेसाठी देणग्या, कौशल्य आणि काम ठेवली आहेत.
ज्यांची गरज जगाला आहे. म्हणूनच शत्रू तुम्हाला बांधून ठेवण्यासाठी धडपडतो. पण ही सुवार्ता आहे, तुम्हाला गुलाम राहायची गरज नाही. 1 करिंथ 10वा अध्याय आणि 13 वचन सांगतं, मनुष्याला सहन करता येत नाही अशी परीक्षा तुमच्यावर गुदरली नाही आणि देव विश्वसनीय आहे, तो तुमची परीक्षा तुमच्या शक्तीपलीकडे होऊ देणार नाही, तर परीक्षेबरोबर तिच्यातून निभावण्याचा उपायही करील, ह्यासाठी की तुम्ही ती सहन करण्यास समर्थ व्हावे. म्हणजे देवाने आधीच तुम्हाला सुटकेचा दरवाजा दिला आहे, फक्त तुम्हाला लढावं लागेल. तुमचं हृदय आणि मनाला देवाच्या वचनाने जपावं लागेल. प्रलोभनाकडे नेणाऱ्या गोष्टी टाळण्यासाठी जाणीवपूर्वक पावलं उचलावी लागतील. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमचं बोलावणं या लढाईसाठी योग्य आहे हे लक्षात ठेवा. कल्पना करा, शत्रू तुम्हाला देवाच्या सैन्यातील योद्धा म्हणून पाहतो, ज्याच्याकडे त्याच्या योजना उद्ध्वस्त करण्याची ताकद आहे. म्हणूनच तो इतक्या जोरात तुम्हाला टार्गेट करतो. पण ख्रिस्तामध्ये तुमच्याकडे त्याला प्रतिकार करण्याची शक्ती आहे. जेव्हा तुम्ही ठाम उभे राहून व्यभिचाराला तुमचं लक्ष विचलित करू देत नाही, तेव्हा तुम्ही फक्त स्वतःचं रक्षण करत नाही, तर देवाचं राज्य पुढे नेत आहात. तर स्वतःला विचारा, एका क्षणिक सुखासाठी तुमचं शाश्वत ध्येय गमावणं योग्य आहे का? एका तात्पुरत्या समाधानासाठी तुम्ही ज्या अनंत कामासाठी निर्माण झाला आहात ते सोडणं योग्य आहे का? उत्तर अगदी स्पष्ट आहे. तुमची नजर येशूकडे स्थिर ठेवा. तो तुमच्या विश्वासाचा आरंभ करता आणि पूर्ण करता आहे. कोणतीही व्यक्ती किंवा गोष्ट तुम्हाला त्याने आखलेल्या मार्गावरून ढकलून काढून देऊ नका. तुमचं बोलावणं, तुमची निवड, तुमचा अभिषेक अमूल्य आहे. व्यभिचाराच्या आत्म्याला ते चोरी करू देऊ नका. ठाम उभे राहा आणि ध्येयाकडे वाटचाल करा. फिलिप्पैकरांस पत्र 3 अध्याय आणि 14 वचन सांगते, ख्रिस्त येशूच्या ठाई देवाचे जे वरील पाचारण त्यासंबंधीचे बक्षीस मिळवण्यासाठी मर्यादेवरील खुणेकडे मी धावतो, हेच एक माझे काम. हेच तुमचं लक्ष असू द्या आणि देवाने तुमच्यासाठी आखून ठेवलेल्या अद्भुत भविष्यवाणीपासून काहीच तुम्हाला विचलित होऊ देऊ नका. तिसरा मुद्दा आपण बघूयात, पण एक मिनिट, तिसरा मुद्दा खूप महत्त्वाचा आहे आणि मोठा आहे. यासाठी मी दुसरा भाग बनवेल. जर या व्हिडिओतून तुम्हाला थोडी जरी मदत मिळाली असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा. या व्हिडिओला चांगली प्रतिक्रिया मला दुसरा व्हिडिओ बनवायला अजून प्रेरणा देईल. म्हणून या व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये सांगा की या छोट्याशा भागातून तुम्हाला मदत मिळाली आहे का. याचा दुसरा भाग मी नक्की बनवेल. प्रभू आपणाला आशीर्वादित करो.